हे पहा मित्रांनो, सूर्य सूर्यास्ताला चालला आता. किती छान दृश्य दिसते पहा. मंडळी नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. मंडळी, आपल्या निवेदक रुपेश वाळके या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर खूप शेअर करा, लाईक करा. मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी मी व्लॉग बनवतो आहे. अनेक दिवस वेळ मिळत नव्हता, कारण मी अँकरिंगची, निवेदनाची कामं करत असतो. लग्न सीझन मोठ्या जोरात असल्यामुळं आज ऑर्डर नाही आहे, म्हणून म्हटलं चला, आमच्या घरामागे एक वावर आहे, एक 20-25 गुंठे असतील. थोडंसं डेव्हलपिंगचं काम चालू आहे, माती भरण्याचं. पाहू शकता तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून. आमचं एक खाली शेततळ आहे, त्या शेततळ्यातून आम्ही एक पॉकलँड लावलं आहे, JCB, आणि एक हायवा आहे, हव्यामध्ये मातीवर भरून आणतो आणि या ठिकाणी अशा पद्धतीने शेतामध्ये टाकतोय. थोडीशी पहिली लाल स्वरूपाची माती होती, पण आता ही माती पाहू शकता, चांगली माती आहे. पहिल्यांदा एकदा या ठिकाणी डीक टाकले होते, एकदा सपाट केले आणि पुन्हा एकदा त्याच्यावर आता थर लावायचं काम चालू आहे. या व्हिडिओमध्ये दृश्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. थोडीशी पहिली जास्त काळी माती होती, आता थोडीशी भुरकड आहे, थोडी मुरमड माती आहे. पण असो, नंतर पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यानंतर त्याचे पाणी होणार असतं, अतिशय चांगली माती होत असते खत टाकल्यानंतर. आणि आता पावसाचे दिवस देखील जवळ यायला लागलेत. आता मे महिना चालू आहे, 12 तारीख आहे आज. पाहू शकता, अतिशय सुंदर असं नयनरम्य दृश्य आहे. सूर्य देखील मावळतीला चालला आहे. आणि असं हे गावाकडं वातावरण असतं, एकदम शुद्ध हवा, मस्त झाडं झुडपं, एकदम सुंदर असं वातावरण गावाकडं असतं मित्रांनो. शहरामध्ये कोंदटलेलं वातावरण, शहरामध्ये तुम्हाला अनेक सुविधा उपलब्ध होत असतील, पण खऱ्या अर्थाने तुम्हाला जर चांगली हवा, शुद्ध हवा जर रोजच्या दैनंदिन जीवनातून, धाकाधुकीच्या जीवनातून तुम्हाला जर एक मोकळ्या वातावरणामध्ये जायचं असेल तर ग्रामीण भागाशिवाय पर्याय नाही. अतिशय सुंदर असं वातावरण आहे, पाहू शकता. पाहू शकता या व्हिडिओमध्ये, दृश्यामध्ये. आता खालनं तळ्यामधनं हा हायवा भरून आला आहे, संपूर्ण मातीने भरला आहे. आणि कशा प्रकारे या ठिकाणी चढ आहे मित्रांनो, थोडासा घाट स्वरूपाचा रस्ता आहे.
पाहू शकता, पूर्ण संपूर्ण मातीने भरलेला हा ट्रक आहे. जवळजवळ एका हायवाला भरायला 20 ते 25 मिनटं लागतात मित्रांनो, कारण JCB असल्यामुळं माती भरायला उरकत नाही आहे. तळ्यामध्ये खूप माती आहे.
यार इथं टाक ना, इथं मग इथं टाक इथं. तिकडेच यायला झालंय, इथं टाक.
हे पाहू शकता, हे आमचे बंधू आहेत मंगेश वाळके, हे स्वतः ड्रायव्हिंग करतात आहे. या हायवेवर ड्रायव्हर आहे, पण माझा बंधू देखील अशा मोठ्या मोठ्या गाड्या चालवतो. तो स्वतः गाडीवर बसलाय. पाहू शकता, आता ते डम्पिंग करतील. ते खाली ते शेततळ आहे, त्या तळ्याकडे मी थोड्या वेळात जाऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण तळं आणि शेततळ्याचा परिसर मी दाखवतो.
माग आहे ना, माग दगड आहे ना, दगड ती गार्डन नाही पाहिजे लावायचं इथंच वर.
हे आमचे वडील आहेत. हे आमचे वडील आहेत मित्रांनो. थोडंसं तळ्यामध्ये दगडी देखील निघाले आहेत, ते पाहू शकता. पण आता त्यानंतर आम्ही डेव्हलपिंगच्या वेळेस दगडी आम्ही संपूर्ण लावून घेणार आहे एका कडेला. हे पाहू शकता, ही आंब्याची झाडं आहे. आता काय आलं, थोडंसं कडेला आहे, आंब्याच्या कडेला आमच्या वावराचा बांध होता, पण म्हटलं आता JCB आलीच आहेत, JCB आली आहे तर मग म्हटलं काम करून घ्यावं. थोडंसं इकडं पण आमचं जमीन असल्यामुळं आम्ही एक निर्णय घेतला, म्हटलं वावर थोडं वाढवलं पाहिजे. जवळजवळ 5-6 दिवस झाले मशीन चालू आहे, पाहू शकता या ठिकाणी. आणि एक मोठ्या प्रमाणात दगडी आणि मोठ्या प्रमाणात अडचण आहे मित्रांनो. झाडं झुडपं
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मोठ्या प्रमाणावर झाडं आहेत आणि एकदम अशा मोठ्या मोठ्या दगडी झाडं होती, पण JCBने ती सगळी झाडं काढून कशा प्रकारे मस्त छान बांधण घातली. पाहू शकता, JCBने अशी सुंदर बांधण घातली आणि थोडंसं वावर या ठिकाणी वाढवले. जवळजवळ 10 ते 15-20 फूट वावर वाढले आमचं. आणि याच्यामध्ये आता माती टाकून लेवल केली, अजूनही माती भरायला लागणार आहे आणि तेच काम 5-6 दिवसापासून चालू आहे. आता फक्त विषय एकच झाला, हे आंब्याची झाडं आहेत ती आता मध्ये आली वावरामध्ये, आता त्याला काही इलाज नाही. तिच्या साईडनी माती टाकून ते डेव्हलपिंग करून ती झाडं आता आम्ही काढणार नाहीत, कारण नेमकी आता त्याला फळं यायला लागलीत आंबे. यंदा देखील आंबे आले आहेत, पण वातावरणामुळं बराच फटका बसला आहे, बरेच आंबे गळून गेले. हे असं शेतकऱ्याचं असतं, कधी एखादं पीक चांगलं आलं तर निसर्ग साथ देत नाही. नैसर्गिक आपत्ती आणि शेतकरी शेती हे गणित वारंवार दरवर्षी होतच असतं.
पण ह्या सगळ्यांना मात करून शेतकरी राजा हे शेती करत असतो, त्यालाच शेतकरी राजा म्हणतात. आणि खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा म्हणून शेतकरी राजाला या भारत देशामध्ये पाहिलं जातं. पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे सोन्याचे दिवस कधी येतील हा देखील मोठा प्रश्न आहे. फक्त आपण उमेद सोडायची नाही, प्रामाणिकपणे कष्ट करत राहायचं, काम करत राहायचं, त्याचं फळ नक्कीच मिळेल. कारण शेतकरी कधी मागं हटत नाही. एखाद्या वर्षी जरी पिकाला माल बाजारभाव मिळाला नाही तरी शेतकरी त्याच उमेदीने त्याच ताकदीने दरवर्षी शेतामध्ये काम करत असतो, कारण शेतकऱ्याला पर्याय नसतो. पाहू शकता माझ्या निवेदक रुपेश वाळके यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण आमच्या शेतीचा परिसर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. इथं पलीकडं चुलत्यांची विहीर आहे, आम्ही रोज त्या ठिकाणी सकाळी वस्तीवरील मुलं पोहत असतो. आणि ग्रामीण भागामध्ये राहिल्यामुळं आम्हाला कुठली अडचण निर्माण होत नाही, सर्व सुखसुविधा मिळत असतात. संपूर्ण तरकारी असेल हे सर्व ताजं मिळत असतं. पाहू शकता इथून आपण पाहतोय हा खाली JCB आहे आणि पलीकडे हायवे आहे. आत्ताच एक ट्रिप टाकून खाली आलाय. हे जे आमचा तळ्याचा परिसर आहे, पहिलं खाचर होतं, भात खाचर. आता पहा कशा प्रकारे ही बांधून दिसते. अतिशय अडचण होती मित्रांनो या ठिकाणी, पण JCBच्या सहाय्याने अतिशय उत्कृष्ट अशी त्या दादांनी बांधून घातली. थोडासा वेळ गेला पण आता इलाज नाही आहे, कारण दगडीचं काम म्हटलं की JCBला काम उरकत नाही, कारण एक एक दगड लावणं ते देखील मोठं कौशल्य आहे. आणि खऱ्या अर्थाने ड्रायव्हर दादा देखील चांगले आहेत, त्यांना चांगला अनुभव आहे. हे पाहू शकता, हे इकडं आमचं घर आहे, इथं गोठा आहे आमचा जनावरांचा. आणि इथं पाहू शकता या ठिकठिकाणी ढीक टाकलेले आहेत. आता नंतर सगळी मातीवरती वाहून झाल्यानंतर हे डेव्हलपिंग करणार आणि सुंदर असं साईडनी बांधण घालणार दगडांची. हे पहा, हा आमचा स्वराज आहे, तो देखील आलाय. कसं काम चाललंय पाहायला.
अतिशय सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. 2-4 दिवस झाले अवकाळी पाऊस पडतोय, पण आमच्या गावामध्ये 2-4 दिवस झाले पावसाने हुकवलंय. तिकडे राजगुरुनगर परिसरामध्ये, चाकण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर 2-4 वेळा पाऊस झाला. हे आमच्या चुलत्यांचं पलीकडचं वावर आहे, कारण आमचं तळ्याचा परिसर जो सामायिक आहे दोघांनी मिळून असल्यामुळं एक हायवा त्यांच्या वावरामध्ये, एक हायवा आमच्या वावरामध्ये, असं म्हणजे दिवसभरामध्ये असं चालू असतं. ही टावर लाईन पाहू शकता मित्रांनो, जवळजवळ 24 तारा आहेत. अतिशय मोठी टावर लाईन ही नवलाख उंबरे MIDCमध्ये जाऊन ही टावर लाईन पोहोचते आणि अशी पूर्व भागामध्ये तिकडे शिक्रापूर साईडला गेलेली आहे. अतिशय मोठी टावर लाईन आहे मित्रांनो, जवळजवळ तब्बल 24 तारा आहेत आणि उंचही खूप आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे ढीग टाकलेत, कारण हायवा मोठा असल्यामुळं जवळजवळ 6 ब्राचा हायवा आहे तो, त्यामुळं अनेक मोठ्या प्रमाणात त्याच्यावर माती बसते, त्यामुळे मोठे मोठे ढीग लागलेत आणि रान देखील कवर होतं. आता त्याच्यामध्ये दगडी देखील वरती आणल्यात, कारण अशा प्रकारे तिथं बांधण घालता येते आमचे चुलते.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हे पहा, हा रस्ता आहे वरती हायवा जाण्याचा, मोठ्या प्रमाणावर चढ आहे. मागच्या वर्षी आम्ही 2 वर्षापूर्वी असंच माती व्हायला सुरुवात केली होती, पण काय आलं, 2 ट्रॅक्टर आणि ट्रॉली होते, पण ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ताकद कमी पडायची आणि मोठ्या प्रमाणात चढ असल्यामुळं 2 ते 3च बकेट त्याच्यामध्ये जायचे, त्यामुळं परवडत नव्हतं आणि वेळ खूप जायचा. त्यामुळे यंदा म्हटलं आता हायवाच आणू आपण. हायवाला ताकद असल्यामुळं एवढ्या मोठ्या चढान देखील ते घेऊन जातं. जवळजवळ 30-40 बकेट बसत असले एका हायवामध्ये, जास्त पण कमी नाही. आणि असा हा रस्ता आहे. हे पहा मित्रांनो, आता मी खाली आलोय तळ्यापाशी. पहिले इथं ह्या साईडला जे खाचर दिसते, भात खाचर, असं सपाट होतं, पण 2004 4 आणि 5च्या सालामध्ये या ठिकाणी काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये. त्यावेळेस त्यांनी शेततळे शेतकऱ्यांना जाहीर केले होते आणि त्या सरकारच्या माध्यमातून आम्हाला ते शेततळं मंजूर झालं होतं. आणि ते शेततळं मंजूर झाल्यानंतर त्याचं कारण असं होतं, गोरगरिबांना रोजगार मिळावा या उद्देशाने त्यावेळेस शेततळं अशी मंजूर केली जायची आणि शेतकऱ्यांचा पण त्यामध्ये फायदा होत होता. आणि त्यावेळेस आम्हाला मंजूर झाल्यानंतर आता हे शेततळं त्या हायवापासनं इथपर्यंतच होतं, ह्या दगडी दिसतात इथपर्यंत.
पण आता आम्ही वैयक्तिक माती भरण्यासाठी आम्ही ते JCB आणून मोठं केलं. पहिलं सब 45 बाय 50 असं काहीतरी होतं. पाहू शकता आता किती मोठ्या प्रमाणावर शेततळं झालं आणि या तळ्यामध्ये दगडी देखील मोठ्या प्रमाणावर मिळाले आहेत. आता त्या दगडींची विल्हेवाट लावायची, वरती काही घेऊन जायच्यात बांधणीला. आणि मित्रांनो पाहू शकता जिवंत पाणी देखील लागले शेततळं खाली माती उपसत असताना. हे पहा, जिवंत पाणी लागले मित्रांनो. आता भविष्यामध्ये आम्हाला याच्यामध्ये अजून विहीर घेण्याचा आमचा विचार आहे, कारण विहीर जर घेतली तर हे संपूर्ण पाणी मोठा साठा होईल. तसं पण पाणी मोठ्या प्रमाणात यंदा साचणार आहे, कारण मोठं तळं झालं ना आता. मोठं तळं झाल्यामुळं पाणी मोठ्या प्रमाणात साठा होईल, कारण पावसाचं संपूर्ण वरचं पाणी ओढ्याचं या तळ्यामध्ये येत असतं. आणि या तळ्यामध्ये आल्यानंतर इथून ओव्हरफ्लो आहे इकडं. आता इकडं आता एक सोंड काढायची, सोंड काढल्यानंतर हे पाणी असं इकडं जाणार आणि पलीकडं तिथं तो वेळाचं झाड दिसतंय त्याच्या पलीकडं एक ओढा आहे आणि तो ओढा थेट भामा नदीला जाऊन मिळतो. जे आसकड धरण आहे त्या नदीवर जातो तो ओढा. हे बा, हे आमचे पुतणे आहेत प्रणव वाळके. तो लाजतोय, आतमध्ये गेला गाडीत बसायला. आणि आता थोडा अर्धा निम्मा झालाय हायवा. हे पाहू शकता आता जवळून तुम्हाला मी दाखवतोय. या ठिकाणी माती मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळं एक 20-25 मिनिटामध्ये हा हायवा भरून होतोय. काय होतं, पोकलँड जर असतं तर एक 8 ते 9 मिनिटामध्ये हा हायवा भरला असता, कारण त्याचं बकेटही मोठं असतं, त्याला ताकदही असते. पण ते आम्हाला पोकलँड आता सर्वांचे शेतकऱ्यांचे कामाचे दिवस असल्यामुळे ते पोकलँड आम्हाला उपलब्ध झालं नाही. त्यामुळे JCBच्या सहाय्याने आम्ही या ठिकाणी हे तळं उकरतोय आणि माती भरतोय वावरामध्ये. पाहू शकता हे कैलास शेट आहेत ड्रायव्हर, अतिशय चांगले ऑपरेटर आहेत मित्रांनो. पाहू शकता वरती ती बांधण एकदम सरळ रेषेमध्ये बांधण घातली, कारण बांधण घालायचं कुणाचंही काम नाही मित्रांनो, जुळवाजुळव दगडींची सोपं नाही आहे. हे आमचे बंधू आहेत मंगेश वाळके.
मित्रांनो पाहू शकता संपूर्ण काळी माती आहे, अतिशय चांगली माती आहे आणि मातीबरोबर खाली दगडी पण भरपूर भेटल्यात, कारण आता या दगडी लावायला बराच वेळ जाणार आहे. जवळजवळ तर JCBला 1000 रुपये तास आहे मित्रांनो, 1000-1200 असेल. पाणी पण जिवंत लागले. जाऊ द्या, काम एकदाच होत असतं, त्यामुळे आम्ही व्यवस्थित आता हे सर्व काम करून घेणार आहे. दगडी एका साईडला लावणार आहे आणि संपूर्ण माती काढून झाल्यानंतर एकदम व्यवस्थित तळं होईल. तिकडं आमचे मोठे बंधू आहेत सचिन वाळके, आमचे मित्र स्वप्नील कडे यांचा हा JCB आहे आणि हा जो हायवा आहे तो आमचे चुलते संतोष शेटवाळके भैरवनाथ कंस्ट्रक्शनचे मालक यांचा हा हायवा आहे. आता त्यांचं कंस्ट्रक्शन असल्यामुळे त्यांना हा हायवा लागत असतो कंटिन्यू साईटवर खडी टाकायला, पण त्यांना म्हटलं थोडंसं आता एक 2-3 दिवस काम राहिले, त्यांना म्हटलं थोडं सहकार्य करा, त्यांनी दिलं आहे आम्हाला 5-6 दिवस झाले. इकडं थोडं पाहू शकता रान थोडं खरमाड आहे, पण याचीसुद्धा मुरमाची माती होते मंडळी. एकदा मातीत माती मिसळल्यानंतर पाऊस पडल्यानंतर ते सर्व मिसळत असतं आणि चांगली माती होते. हे पहा मित्रांनो, आता हायवा चालू केला आहे, संपूर्ण आता हायवा फुल भरलेला आहे. हायवा आता निघाला आहे, मोठ्या प्रमाणावर घाट आहे. आता मोठ्या प्रमाणावर लोड असल्यामुळं लांबून टर्न घ्यावा लागतो, कारण मोसमनेवरती जावं लागतं, चढ जास्त असल्यामुळं.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन.
हे पहा आता मोसम घेतलाय, गेला वरती, अगदी सहज गेला मित्रांनो, कारण टाटा कंपनीचा आहे आणि अतिशय मजबूत आणि इंजिन पॉवर देखील ताकद जास्त आहे, एकदम सहजरित्या वर गेला. ही तर खरी खासियत आहे टाटाची. तळ्याच्या बाजूलाच आमचा हा बोरवेल आहे, याला एक चांगलं पाणी आहे आणि तळ्यातील पाणी पावसाचं कमी झाल्यानंतर आम्ही कांदा सीझनला दिवाळीनंतर त्या तळ्यामध्ये इथून ह्या बोरवेलचं पाणी सोडत असतो. इथून लाईन वर केलेली आहे. हे पहा मित्रांनो, सूर्य सूर्यास्ताला चालला आता, किती छान दृश्य दिसते पहा.
सूर्यास्त होते. आता एक 10 ते 15 मिनटं सूर्य खाली जाईल. तुम्हाला व्हिडिओमध्ये पक्ष्यांचा आवाज देखील येत असेल पहा मंडळींनो. हे आमचं लिंबाचं झाड आहे, पलीकडे नारळ आहे, आंबा आहे, त्याच्या पलीकडे अजून एक नारळ आहे. हे अशी झाडं लावली आहेत आम्ही बांधाला. आता हायवा तिकडं आमच्या चुलत्यांच्या शेतामध्ये खाली केला आहे आणि आता काम थांबवणार आहोत, कारण आता अंधार पडायला लागला थोडं. आज नाईटला काम चालणार आहे मित्रांनो, कारण JCB दुसरीकडे जाणार आहे, दुसऱ्या शेतकऱ्याकडे. त्यामुळं आज रात्रीच्या 2-3 वाजेपर्यंत आम्ही हायवा आणि JCB चालवणार आहोत. मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. बऱ्याच दिवसांनी मी आज व्लॉग बनवला आहे शेतीविषयक. कसं वाटलं आमचा संपूर्ण परिसर, आमचं वावर आणि आमचं तळं, सगळी माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर खूप शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.